शेगाव तालुक्यातील झाडेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाच्या समाप्तीनंतर विठ्ठल संस्थांवर सांप्रदायिक भारुडाचे आयोजन केले होते. त्या भारुडात गावातील वारकऱ्यांनी नवरा नवरीचे भांडण, वेडी म्हणतात मला वेडी म्हणतात, लाडाची लेकबाई संतांची व लाडाची लेकबाई संतांची, टाळ मृदुंग वीणा गावातील वारकरी व इतरत्र गावातील मंडळी यांनी भारुडाचे आयोजन करून गावातील सर्वांचे मनोरंजन केले व गावातील सर्वांना एकोपाने राहण्याचा संदेश दिला. यामध्ये स्त्रियांनी सुद्धा फुगडी घातल्या व अभंगांचे गायन केले. MCN news करिता रवी शेगोकार, शेगाव.